तर म्हणजे जवळपास आम्हाला आल्यानंतर 11 साडेअकरा वाजले, झोपेपर्यंत 12 वगैरे वाजले. सो पहाटे 4चा आमचा दर्शन पास होता. आता वाजले आहे साधारणतः 3:20. पुढच्या 10 ते 15 मिनिटामध्ये आम्ही बाहेर पडणार आहे, पण आम्हाला मोबाईल अलाउड नाही आहे म्हणून मंदिरामध्ये. सो मोबाईल रूमवरती ठेवूनच आम्ही निघणार आहे. सो दर्शन झाल्यानंतरच आपण भेटूयात. आणि त्यामुळे मला आतलं मंदिरातलं फुटेज काय तुम्हाला दाखवता येणार नाही आहे, बट आत्तापर्यंत जे काही शूट घेतले ते तुमच्या नक्कीच फायद्याचं असेल आणि तुम्ही व्हिडिओ बघत असालच. अजून इथून पुढे प्रसाद वगैरे किंवा बाकीचे अजून आम्ही मंदिर एक्सप्लोअर करायचं असं चालू आहे. जर ते केलं तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चला भेटूयात दर्शन झाल्यानंतर. आता वाजले 3:30, पुढच्या 10 मिनिटात आम्ही बाहेर पडणार आहे. तर मंडळी जाऊयात दर्शन घेण्यासाठी. गोविंदा गोविंदा. तर मंडळी आता आम्ही जमल्यास 6 टेम्पल्स फिरणार आहे. जर टायमिंग कसं कसं जमते बघूया, कारण संध्याकाळी आमची 9:30ची ट्रेन असणार आहे. जर गेलोच फिरायला तर तुम्हालाही मी एक्सप्लोअर करीनच. भेटूया थोड्याच वेळात. मंडळी आता प्रसाद वगैरे थोडा खाऊन घेतला आणि सगळ्यांचं आवरलं, रूम्स चेकआउट वगैरे केल्या आणि आमच्याकडे अजून वेळ आहे. रात्री 9:30ची ट्रेन आहे. सो वरचे जे काही 6 स्पॉट आहेत फिरण्यासाठी, म्हणजे मंदिर आहेत, तर ते बघायचं ठरवलं आम्ही. तर वरची 6 मंदिर फक्त बघणार आहे, कारण ते दोन अडीच तास काहीतरी लागतात असं म्हटले. आणि गाडी येते त्यांची, गाडी आल्यानंतर मग आम्ही मंदिर बघायला जाणार आहे. तर मंडळी जे काही 6 स्पॉट आहे त्याच्यातला पहिला स्पॉट आहे जे काही मंदिर आहे, तर इथं बालाजीचे चरण आहे असं सांगितलं आम्हाला. सो ते मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण बघूयात. <clears throat> शूट वगैरे चालते की नाही माहिती नाही, बट बघूया. जर शूट चालत असेल तर मी तुम्हाला ते नक्की दाखवतो. तर हे जे काही मंदिर बघितलं तर त्याचं नाव आहे श्रीवली पडालू. तर याचा असा अर्थ आहे मराठीत की श्रींच्या पादुका, जे की बालाजी आहेत, तर त्यांचे चरण इथं आहेत. तर हे पहिलं मंदिर आहे. तर आता आपण जाणार आहोत दुसऱ्या मंदिराकडे. दुसरा जो काही स्पॉट आहे इथला तो म्हणजे एक मंदिर आहे महादेवांचं. आणि पहिल्यांदा जे आहे ते स्टोन आर्च म्हणून आहे, जे की असं म्हणजे दोन्ही दगड वगैरे असे अंतराळी, म्हणजे त्याला काही खाली हे नाही, बॅलन्स नाही आहे.
एक प्रकारचं असं दगडांचं गार्डन आहे पूर्ण, म्हणजे ते दगड असे नॅचरली वेगवेगळ्या शेपमध्ये झालेले आहेत. तुम्ही आता पुढच्या वेळी म्हणजे पुढच्या तुम्ही ह्याच्यात पाहू शकताय की नैसर्गिक रचना तशी आहे त्याची, त्यामुळे त्यांना त्यांनी रॉक गार्डन असं म्हणले.
आणि जो काय पॉईंट आहे तर तो एकदम त्याला बॅलन्स वगैरे काय नाही आहे, पण अंतराळी अशी दोन दगडं, जसं ब्रिज असतो तर त्या टाईप आहे. तर ते आता मला तुम्हाला एक्सप्लेन करता येत नाही आहे, ते तुम्हाला मी डायरेक्ट दाखवतो. हे ना काय
अरे आज सोडत नाही तुम्ही.
ए ऋत्या. तर मंडळी हा तो स्पॉट आहे. अखंड दगडांचं वगैरे असं हे झालेलं आहे, मध्ये ब्रिज टाईप झालेला आहे बघा, त्याला बॅलन्स वगैरे काहीच नाही आहे.
येऊन मारायचं एकदम फोटो आम्ही त्यांनी येऊन मारावे ना अवघड होईल.
ओम नमः शिवाय, ओम नमो वेंकटेशाय.
तर मंडळी बॅलन्स कसा केला आहे बघा, दगड एकदम छोटासा दगड आहे आणि त्याच्यावर हा भला मोठा दगड ठेवलेला आहे. ठेवला बॅलन्स करून घ्या. महादेवाचं मंदिर आहे बघा, पूर्ण आत पायऱ्या वगैरे चढून आल्यानंतर. तर हे महादेवाचं मंदिर आहे. तर मला इथं नागराजांची एक मूर्ती आहे, कापूर वगैरे केलेला आहे, एक देवाची मूर्ती आहे. This is the view of Tirumala. मस्त आहे ना?
रेल्वे काय तर खायला घ्यायचं. हे रेल्वे काय घ्यायचं नाही रे, बाहेर खायचं. अरे बाहेरचे घ्यायचं आणि रेल्वे जायचं.
ओ गणेश, ओ गणेश,
गोविंदा गोविंदा
गोविंदा गोविंदा. मस्त आहे रे गार्डन.
मला तर मी बोलतो. मंडळी आपण बघू शकताय की खरंच खूप असं अप्रतिम TTD देवस्थान इथं डेव्हलपमेंट केलेलं आहे. पूर्ण मंदिरासाठी लागणारी वीज पण ते स्वतः तयार करतात. तुम्ही ते बघू शकता की स्वतःचे त्यांनी पवनचक्क्या पण लावलेल्या आहेत. म्हणजे खूप अप्रतिम अशी व्यवस्था केलेली आहे इथे देवस्थाननं. सगळ्यांनी आवर्जून आयुष्यात एकदा तरी बघावं.
चला इकडे दगडावर आहे.
हे नको रे, हा जातो तिथे.
डर के आगे जीते माउंटेन ड्यू तिथं जागा काय पाहून तिथं जागा आपण.
नाही.
ऋत्या राहिल्या ऋत्या.
सो गाइस, हम आए रॉक गार्डन में और
नवीन सूत्रसंचालक नवीन आवाजात.
ये कांतारा है यहाँ.
वो
हमारे गणपति बप्पा भी है सामने, आगे 5 गणपति बप्पा है.
कुठं आहे? हनुमान पण आहे. गणपती बाप्पा विशेष का
मोरया मोरया, गणेश गणेश मोरया.
भारी आहेत मूर्त्या.
हमारे हनुमान जी भी है.
हा दशावतार आहे, विष्णूचे अवतार आहे ते 10
आता कळालं तुला, मी सांगितलं तसे अवतार हाय म्हणून सांग.
आणि 11वा आता कली अवतार, कली अवतार.
नक्की ना रे.
हा 11वा आता जन्माला येणार आला ऍक्च्युली.
विष्णूचे 11 अवतार ना?
काय काय 11?
विष्णूचे 11 अवतार ना?
10 रे, 10 अवतार आहे ते.
हा तेच 11.
11 कुठं आला जन्माला?
11.
तर मंडळी हे विष्णूचे 10 अवतार आहेत,
आला जन्माला.
आलाय म्हणते नवीन शोध चालतो.
माझा अकाउंट माझ्याकडेच काय नाही कोणाकडे.
ज्याला आपण दशावतार म्हणतो.
आलाय म्हणते.
पुन्हा त्यांचं
तर मंडळी स्वीटकॉर्न घेण्यासाठी थांबलेलो आहे.
आगोपणा करू नको रे, आगोपणा करू नको.
हे भेळ आहे.
अरे ट्रेनचा खर्च आणि जेवण खाणं सगळं इथं फ्रीज आहे रे.
वा
अजून एक चमचा काय निघला चमचा 2.5च्या आसपास होते.
हा पुन्हा डबल द्या, पुन्हा ऑरेंज
आधी मध्ये जेवणाचा खाण्याचा खर्च ते आपल्यावर डिपेंड आहे. ते जर लईच केला तर मग 3च्या आसपास जाते.
इकडे बघ की.
हा हा हा. कितना स्पीड पर है?
1 30 2 50.
जायला लागते, आदल्या दिवशी करायला लागते.
भरून आहे मला डायरेक्ट.
डायरेक्ट घालू काय?
नको नको इकडं.
त्यात आमच्या चौघाला झालं
ठीक आहे बरोबर आहे. हां तर मंडळी मस्तपैकी स्वीटकॉर्न गोड नाहीत पण जास्त ठीकठाक आहे. आता आम्ही आलेलो आहे चौथ्या स्पॉटला, म्हणजेच मंदिर आहे, जे की वेणुगोपाल मंदिर,
वेणुगोपाल स्वामी मंदिर आहे इथं.
जे की वेणुगोपाल स्वामींचं मंदिर आहे. तर बघूयात आपण ते कसं आहे. तर मंदिराकडे जात असताना असे वेगवेगळे खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आहेत आणि पुढं नेहमीप्रमाणे आपलं पूजेचं साहित्य वगैरे यांचे स्टॉल्स आहेत.
ते काय रील होत्या?
म्हणजे मंदिरा इथं तिकीट आहे, 5 रुपये चार्ज आहे, पर पर्सन 5 रुपये घेतात मंदिरामध्ये. आणि हे ते मंदिर आहे बॅक साईडला, तर थोडीशी रांग आहे.
आता आज जाऊन दर्शन घेऊयात आपण वेणुगोपाल स्वामी. खूप जय श्रीराम.
जय श्रीराम.
मूळ मंदिराच्या साईडला बरोबर मारुतींचं हनुमानांचं मंदिर आहे. तर खूप छान आणि रेखीव असं मंदिर आहे बघा मित्रांनो, खूप भारी आहे. आकार कसं खातोय. मित्रांना भूक वगैरे लागलेली आहे. सो 5 जणांना आम्ही पाववडा घेत आहे.
कितने को है?
वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ देतं, यांचे इकडं वेगळे बोलतात, सँडविच म्हणतात इकडं. आणि असे भजी वगैरे, खाजा वगैरे आहे.
गरम दे दो. नहीं मतलब दे दो, दे दो. अरे तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे आकाशगंगा टेम्पलला.
पाचवा स्पॉट,
तर बघूया कसं आहे मंदिर.
5 नंबरचा हा स्पॉट आहे. स्पॉट म्हणजे मंदिरच आहे. म्हणजे जवळपास आपण 4 मंदिरं बघितली आणि एक रॉक गार्डन बघितलं.
आवाज त्या ट्रेन तीन जातात नाही आपले थोडं.
मग त्याला ते मग सांगायला ते मॅनेजमेंट करा पाहिजे. फोटो किती. आकाशगंगा असं या इथल्या मंदिराचं नाव आहे. तो अंजना देवी असं मूर्ती आहे तिथं. तर आपण ते बघितले आणि आता आपण जाणार आहोत नेक्स्ट पॉइंटला. बघूयात कोणता असणार आहे.
आता आम्ही आलेलो आहे पाप विनाशनम मंदिरामध्ये. आता बघूया ते मंदिर कसं आहे. असं
तर म्हणजे हे समोर जे तुम्हाला दिसते हे पाप विनाशनम ना, तर म्हणजे तुम्हाला हे दिसते ते पाप विनाशनम मंदिर आणि त्याच्या बरोबर साईडला हा डॅम आहे जिथं पाणी वगैरे साठवलं जातं आणि इथंच डोंगरावरती ते देवस्थान वापर करतं. तर खूप छान कल्पना आहे यांची. तर एका पूर्ण डोंगरावरती एवढं सगळं बसवणं आणि त्याची देखभाल करणं खरंच खूप अवघड गोष्ट आहे. बरोबर 1 तासाच्या प्रवासाने आम्ही आता खाली पोहोचलेलो आहे तिरुपतीमध्ये. सो 9:30ची ट्रेन आहे, त्याच्यात आम्ही थोडंफार काहीतरी खाणार आहे किंवा जेवणार आहे आणि मग स्टेशनवरती जाणार आहे. ते आम्ही आता जेवणासाठी थांबलेलो आहे. तर मागे तुम्ही बघत असाल हॅपी पंजाबी ढाबा. तर यांना 2-3 दिवस राईस वगैरे खाऊन कंटाळा आला होता. सो रोटी आणि रोटी वगैरे खायची इच्छा झाली होती. सो आता आम्ही आलेलो आहे पंजाबी ढाब्याजवळ आणि गर्दी खूप आहे. सो बघू आता काय जेवायचं.
आता आलेलो आहे पंजाबी ढाबा, हॅप्पी पंजाबी ढाबामध्ये. तर हे शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट आहे, जे की स्टेशनपासून अगदी जवळच्या अंतरावरती आहे. पनीर टिक्का मसाला 2 प्लेट मागवलेले आहेत 5 जणांमध्ये.
चला चला.
2 आहेत ना?
इकडे बंबेश मला कांदा.
अरे 2 दिवसांनी चपाती खाल्ली आपण,
तेच की.
शनिवार आणि आज रविवार.
हे ते झाडे घे, कसले बसून खाल्ले मध्ये.
नुकतंच आमचं जेवण वगैरे झालं आणि जेवण छान होतं. हॅपी पंजाबी ढाबा तुम्हाला मी मगाशी दाखवलं. तर कोण जर तिरुपतीला आलं तर जेवण छान आहे, रेट्स पण त्यांचे रिजनेबल आहे. इथून स्टेशनवर जाणार एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती स्टेशन आहे. सो वॉकिंग डिस्टन्स आहे. चाललेलो आहे वॉक करत. आणि 9:30ची ट्रेन आहे, आता साधारण 8:45 वाजत आहे, म्हणजे अर्धा तास आहे आमच्याकडे. इथून मग आम्ही बेळगावसाठी जाणार आहे. तर मंडळी दुपारचे बरोबर 12 वाजलेत आणि आम्ही आता आलेलो आहे बेळगावमध्ये आणि भरपूर प्रवास झाला ट्रेनमध्ये. सो आता इथून ST बसने आम्ही kolhapur ला जाणार आहे. त्याच्या आधी काहीतरी नाश्ता वगैरे करणार आहे, मग kolhapur साठी आम्ही STने जाणार आहे.
एक खाल्ल्यानंतर मी आणि ठरवणार आहे.
हा, एक खाल्ल्यावर ठरवणार.
पण आलेलंच नाही.
पांढरा तर काय कसला झाला.
डोक्याला आधीच लावतात. इंगळे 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 कुठे आहेत? इंगळे साहेब. हा.
देखील तोंड वाकडं करू नको रे.
घ्या.